एकदा चेक करतो सगळे नाही का, फॅसिलिटीज वगैरे आहे का तिथं. बाळाला जर ब्लड वगैरे कमी पडलं किंवा मला ब्लड कमी पडलं तर तिथं अशा सुविधा आहेत का सगळ्या. डॉक्टर डिसाईड करतात. सी सेक्शन कर सी सेक्शन करतात मोस्टली, कारण नॉर्मल डिलिव्हरीमध्ये रिस्क असते हेवी ब्लड लॉसची.
अगं बाया लाड मम्मीसाठी काय आणलंय?
तर गाईज तर गाईज माझ्या बटरावानी सासूला हे माझ्याकडनं बटराचं पाकिट.
मी साय शोधते शोधते, साय काढून ठेवायला, साय कुठे साय कुठे, मला काय माहिती मांजरीने मोकेली साय काढून.
मी नाही मी नाही खाल्ली,
बोका नाही, I don't eat बोका.
पिल्लाने खाल्ली, त्या बोक्याच्या पिल्लाने खाल्ली गाईज, मी नाही. काय बघा, मी नाही खाल्ली.
एवढी साय होती.
माझं डोकं खाऊन झालं दिवसभर, तर खाली तुमचं डोकं खाते.
डॉक्टर तसं म्हणणार, डॉक्टरला म्हणाव अहो मी माणूस पण सोडत नाही.
आणि मी आणि तिला नवीन दोन नवीन शिकार आल्या तो आमच्या घरात.
माणसाचं पण डोकं खाते.
एक का कोणता खाते
हा आता ह्यांचं पण डोकं खाते दोघांचं. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. गाईज दिवसाची सुरुवात करूया ड्राय फ्रूट्स खाण्यापासून, जे की मी कधी कधी खायचं विसरते, कारण लहानपणी मी बदाम नाही खाल्ले ते. <laughs> लहानपणी माझ्या मम्मीनी मला बदाम नाही खायला दिलेत म्हणून माझी मेमरी एवढी शार्प नाही की माझ्या लक्षातच नाही राहत की भिजवत भिजत ठेवायचेत मला बदाम. सो कधी कधी लक्षात येतं. अशीच बुद्धी माझी, काय करायचं आता. आता बदाम खातीये, <laughs> बाळाची बुद्धी माझ्यासारखी नाही व्हावी म्हणून. सो गाईज गुड मॉर्निंग सगळ्यांना, कशा आहात सगळे कमेंट करून सांगा. आणि अजून एक गोष्ट बोलायची की कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की मी सांगितलं होतं, एक टाईमनी कमेंट केली होती की ना म्हणजे तोंड वगैरे सुज सुजलं की नाही का मुलगा होतो. तर हे असं काही नाही आहे. मला खूप जण म्हणलेत की पहिली प्रेग्नन्सी जी असती म्हणजे सेकंड प्रेग्नन्सीला असं सुजत वगैरे नाही जास्त अंग, पण पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये शक्यतो भरपूर जणांचं नाक आणि ओठ, तोंड, हात, पाय सुजतात पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये. सो असं काही नसतं असं मला कळलंय. <laughs> आणि तुमच्या सगळ्यांच्या पण कमेंट आल्या होत्या असं काही नसतं, असं काही नसतं, असं काही नसतं. सो हां मला माहिती आहे असं काही नसतं, पण तरी पण कसं आहे तुमच्यासोबत सगळं शेअर केलं पाहिजे ना, बरोबर ना? तर म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं. आज मी आहे ना हाताने कपडे धुतली, पण मला ती पिळताच नाही आली आणि वाळत टाकल्यावरती सगळं पाणी जिन्यावरनं खाली आलं. तर ते खाली आलं, मला आता ओरडतोय, दारात पाणी पाणी झालं तर ते पण पुसायला लागल. अंड्याची पोळी बनवते आता मस्त. लाईट आली गाईज, सकाळपासून लाईट नव्हती.
तुला ताण द्यायचं सकाळी.
आमच्या इथं असं वाटतंय ना खेडेगाव आहे खेडेगाव, कारण की रोज सकाळची लाईट जायला लागली, रोज रोज, एक दिवस खाडा नाही. आणि आता इलेक्शन आलंय, कसं मत द्यायचं गाईज? पहिले हे लाईटीचं काम नीट करून द्या, मग मी तर म्हणून म्हणून तर तर मी मतदान करेन. <clears throat> Guys बसलो होतो पिक्चर बघत, प्रतीक आता गेलाय परत डेअरीमध्ये.
कारण आज पनीर आणि दही बनवायचं होतं, त्याच्यामुळे तो काय मागं आता डेअरीमध्येच थांबल दोन तास. पिक्चर बघत होतो, पण आता मी तो गेलाय म्हणून मी पण नाही पिक्चर बघणार, तो आल्यावरच मग दोघं सोबत बघणार. आणि आता मी खाते केळे, खूप दिवसातून पूर्ण केळ खाते. खूप म्हणजे आता सहावा महिना आहे आणि मी तोपर्यंत केळं खाल्लं नव्हतं, फक्त अर्ध केळं खाल्लं होतं चौथ्या मंथमध्ये I think. चौ चौ चौथ्या महिन्यात मी अर्ध केळं खाल्लं होतं. त्याच्यानंतर म्हणजे एक ते सहा महिन्यात मी फक्त अर्धच केळं खाल्ले आणि आज मी पूर्ण खातीये. आता खाऊ शकतो केळं असं मला वाटतं म्हणून मी खाते. मग डॉक्टरांना विचारलं होतं तेव्हा ते बोलले होते खाऊ शकतो म्हणून. उठा, बाळाशी बोला जरा, उठा उठा, काय झोपता नुसतं?
हम्म.
हो
जाय बाई तू जा जरा, तुझा ब- आराम करता तू पण मला काय आराम करू दे थोडा.
मला नाही आराम करायचा, उठा
पाणी ना आता आता पाणी आले उठायला लागल मला.
उठा आता उठा आता उठा.
पप्पा नाही घरामध्ये एकतर.
आणि इकडं बघा, काय नाही लिहिलं,
काहीच नाही दिलं काय. हा.
काय नाही लिहिलंय, समजलंच नाही म्हणलं तर काय बोलायचं आता. हा बोल, सांगा तुम्हीच सांगा गाईज. पेपर समजलाच नाही दादूला आणि त्या त्यात मॅथ्सचा पेपर होता. आता बोर्डाच्या पेपरला बघू, अभ्यास केला तर समजेल. आता काय अभ्यास वगैरे नाही केला, पण बोर्डाच्या पेपरला अभ्यास तर करावा लागेल. चला आपण डेअरीत जाऊ, मला करमत नाही घरात. मम्मीसाठी काहीतरी आणलंय, देऊ का मम्मीला? थांब देते.
अगं बाया लाड, मम्मीसाठी काय आणलंय?
तर गाईज तर गाईज माझ्या बटरावानी सासूला हे माझ्याकडनं बटराचं पाकिट,
बटर आणलंय आणि म्हणते बटर सासूला काय आणलंय? सासऱ्याला सासरा रुसून बसन की.
सासऱ्याला पण बटरावानी सासऱ्याला नाही थांब, माझ्या चिकण्या हँडसम सासऱ्याला गुड डे बिस्किट.
नको मला, नको मला म्हणायचं पाहिजे.
पप्पा हे काय गुड डे बिस्किट खावा, हे धरा.
काकू होते नाही चाललं ते आता तुला दिसत नाही पडते मागं तू.
आणि तुमचा दिवस गुड गुड करा है ना, गुड डे गुड डे खाओ, गुड गुड डे करो. आणि ऐक, मी देणार आहे ना तुला बिस्किट.
झालं का नाही लोगन? हो, झालं का म्हणते लोगन?
आणि माझ्या मस्त सोन्यासारख्या नवऱ्याला माझ्याकडनं मोनू.
माया सोन्याला मोन्या असं ना तुझं.
हा सगळे आता ह्या दादूचा चहा आहे गाईस. आता तो
आठच बिस्किट हे बटर.
मी साय शोधते शोधते, साय काढून ठेवायला, साय कुठे, साय कुठे? मला काय माहिती मांजरीने मोकेली साय काढून.
मी नाही मी नाही खाल्ली,
बोका नाही, I don't eat बोका.
पिल्लाने खाल्ली, त्या बोक्याच्या पिल्लाने खाल्ली गाईस, मी नाही. बघा मी नाही खाल्ली.
एवढी साय होती.
नाही
हा
नाही, जास्त होती,
होती,
एवढीशी होती,
थोडी होती.
हा थोडीच होती.
थोडीशीच होती.
किती म्हणलं बाई, मग भांडे घासायसाठी म्हणलं बाई चिकट भांडी ह्यांना निघत नाही परत, म्हणून ह्यांना म्हणते अहो साय कुठे?
दूध जास्त गरम नाही केलं मी.
साय फ्रीज मध्ये शोधते, मांडणी शोधते, सगळं शोधते, अहो साय कुठे, साय कुठे? मला म्हणतात दिला असेल माझा बोक्यानी वरती पळवून प्लेट.
मी नाही मी नाही.
मी पण नाही गाईस, पिल्लानी, मी नाही, मी कधी खातच नाही तर.
हा हिला लय चाललंय चाललंय, हिला एवढं खायचं मला नाही, मला हो, मला मी मला खायचंच नाहीये.
बघू आता, बघू बघू चार पाच महिन्यांनी म्हणतात हे नको मला
मला तर खायचं पण नव्हतं. ऐका ना सोनू काय म्हणतोय, ऐका ना सोनू काय म्हणतोय, तू रोज खात जा बाई, रोज खात जा, रोज खा म्हणतोय मला साई, रोज खा म्हणतोय. का खा म्हणतोय रोज?
मला सारखं पोट भरेल म्हणून तुम्ही मला हे करता.
<laughs> काय पण लॉजिक लावतो गाईज. चला आता आपण जाऊया.
आता मी
गाईज मी आज बनवतेय मस्त असं चिकनचं कालवण. चिकन माझं शिजतंय आळणी आणि मस्त चिकनचे कालवण, भाकरी आणि भात, लिंबू, कांदा असं आमचं जेवण असणार आहे. आणि मम्मी आणि पप्पा गेले ते प्रचाराला. त्याच्यानंतर हे दोघं बघायचं काय करत बसलेत इकडे.
गप्पा मारतोय.
ह्यांच्या बघा गप्पा चालल्यात कशा. दादू जरा तोंड बिंड धू जरा धुतलं उठल्यावरती. उठलाय काकू गेली गप्पा मारायला बघा काय. हा <laughs> हा गेम खेळतोय लहान बाळासारखी.
गेली.
तर गाईज माझा स्वयंपाक आठ वाजताच करून झालाय आज आणि मी बसले होते टाइमपास करत. मग थोडंसं चालून आले, जरा दम लागला. नंतर आठवलं मला भांडी घासायची होती आणि भांडीसुद्धा आज खूप जास्त होती कारण की स्वयंपाक नॉनव्हेजचा होता म्हणून. आणि भांडी घासली बघा आता, भांडी झाली घासून. त्याच्यानंतर तुम्हाला आता कालवण दाखवते. इथं आहे भात, इथं बघा आता चिकनचा रस्सा कसं दिसतोय मग कालवण, एक नंबर. तर गाईज आणि हे कौट आहे ना कौट, आता तुम्हाला सांगते मी, हे आमच्या इथल्या एक मावशी आहेत, ओव्हाळ मावशी, त्यांनी दिलंय मला. किती मोठं आहे बघा, माझ्या हाता हातात बसत नाही एवढं मोठं कौट दिलं त्यांनी, कारण मला कौट आवडतं गाईज. आणि त्यांनी मला सकाळी सकाळी त्यांच्या बाळाकडे पाठवून दिलं होतं, म्हणले जा काकूला देऊन ये. तर thank you Oval मावशी, तुम्ही आमचे ब्लॉग बघता तर thank you so much. Oval मावशी म्हणजे आमच्या इथंच राहतात, तर त्यांनी दिलं होतं मला कौट. आता सगळ्यांना माहिती नाही तर मी प्रेग्नेंट आहे, तर चांगले आहेत आमच्या इथं सगळे लोक, म्हणजे आहेत ना आमच्या एरियामधले सगळे चांगली माणसं आहेत. भाकरी पण झाले ते. आणि ही भांडी बघा, एवढी भांडी पडली होती. आता भांडी पण आवरली, किचन पण आवरलं एकदम चकाचक. फक्त आता जेवायला मम्मीची वाट बघतीये. पप्पा आले, त्यांनी डेअरीत गेले ते, सोनू आणि प्रतीक. सोनू आणि प्रतीक, मी काय बोलतीये, पप्पा आणि प्रतीक डेअरीमध्ये गेलेत कारण की ताक बनवायचं होतं म्हणून.
ना. आणि एक नको ना करू ते बस ना.
<laughs> सांगा की काय झालं तेव्हा.
आणि मग नाही म्हटलं तुम्ही जेवला
थांबा एक मिनिट. या गाईज
तू एकटाच प्रश्न करतोय पण बीजेपीचा
का मग?
जेवायला या, आज मस्त चिकन आहे.
तो अजून तिकीट कन्फर्म नाही वाटतं.
नाही,
मम्मी पप्पा पण आलेले आहेत, सोनू पण आलाय मागून डेअरीमधून.
येस
पप्पा आणि ते गेले होते तिकडं. मम्मी पण आली आता प्रचारावरनं. या जेवायला.
तर आता आम्हाला झाला उशीर. तुम्ही जेवला का मॅडम?
हो जेवलो, पण मी आता पण माझं जेवण परत जिरलंय, मी आता परत भात खाणार आहे.
मॅडमला सांगितलंय, मॅडम तुम्ही लवकरच जेवत जावा.
खा हो.
खा पण जेवत लवकर जातो.
अहो तुम्ही किती पण खात जा, काय टेन्शन नाही.
मला नाही खायचं काही, मी सांगितले तुम्हाला.
तुम्हाला डॉक्टरने सांगितलंय माणूस सोडून सगळं खा आणि
हम्म
हो डॉक्टर
पटापटा खात जा. नाही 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 भेटलं तर माणूस पण खाता ना.
खातेच की मम्मी, अगं, कुठं नाही खात?
माणूस खाते की सोनूला खाते की सोनूला खाते की ना रोज.
रोज डोकं खाते की. माझं डोकं खाऊन झालं दिवसभर तर खाली तुमचं डोकं खाते.
डॉक्टर तसं म्हणणार तर डॉक्टरला म्हणाव अहो मी माणूस पण सोडत नाही.
आणि मी आणि तिला नवीन दोन नवीन शिकार आल्या तो आमच्या घरात.
माणसाचं पण डोकं खाते.
एक काकून आले.
हा आता ह्यांचं पण डोकं खाते दोघांचं. काकू तर लय वैतागली मला. रोज मला काय म्हणती, बाई मी कधी माझ्या घरी जाते काय माहिती, रोज रोज म्हणती, रोज म्हणती, रोज मला काकू अशी म्हणत असते. गाईज मी कधी वडगावला जाते, मला असं झालंय, मला वैतागून.
तर माझं पण त्या एका डॉक्टरला भेटायचंय, त्याला म्हणत बाबा तू माणूस का सोडून यायला लावलंस, ती माणूस पण खाती.
हा मासं डोकं खाती.
गाईज माणसांना पण नाही सोडायचं, सगळं खायचं. म्हणून प्रतीक्षा हो जास्त
जास्त करून पप्पाचं डोकं खाती. पप्पा जास्त करून पप्पा माणूस खाती.
हो.
हा माणूस.
पप्पा नाही आता वरती बघणार. पप्पा भाजी घ्या, थांबा.
तर तेवढ्यात दुसरे एक कस्टमर आलं बरं का. तिला पाहिजे होतं स्प्राईट पाहिजे होतं. तर ती दुकानात मध्ये मागितलं तिने स्प्राईट, म्हणजे स्प्राईट आहे का, म्हणजे स्प्राईट मागायचं होतं, पण तिला स्प्राईट काही विचारता आलं नाही.
हा
ती डायरेक्ट म्हणली स्पिरिट आहे का.
स्पीड.
तिला म्हणलं तिला म्हणलं दुकानात स्पिरिट मिळत नाही तुम्हाला, स्पिरिट हे मेडिकलमध्येच मिळेल.
स्पिरिट गोळा
स्पिरिट म्हणलं दुकान मेडिकलमध्येच मिळेल, दुकानात तुम्हाला
मेडिसिन
काय असतं ते स्पिरिट?
स्प्राईट मिळेल. हा
स्पिरिट म्हणजे काय?
गोळे असतील.
काय
स्पिरिट काय असतंय?
पिरियड पिरियड
स्पिरिट, काय स्पिरिट, स्पिरिट ना
पिरियड नाही काय?
हा
ते इंजेक्शन देताना नाही का असं ते लावतात लोशन, ते
हा तिला विचार.
हा
त्यामुळे ती स्किन अशी थंड अशी थंड
काकू तुम्ही नर्स का नाही झाले हो? काकू तुम्ही नर्स,
अजून एक टाइम आहे, थांबा तुमचा कोर्स करायला.
आमच्या घरात चाल चालते फिरते मेडिकल आहे.
काकू तुम्ही नर्स नाही तर डॉक्टर का नाही झाले? का नाही झाले तुम्ही? तुम्ही डॉक्टर तरी म्हणायला पाहिजे होता.
आणि लय भारी जोक मारला काकूनी, मग तिला तिच्या जोकवर हसले तर आम्हाला कळालं काय बोलती ती.
अहो पण त्याच्या पायाला काय आहे का लावायला? ते द्या ना त्याला,
आहे ना तरी रात्री लावलं तुम्ही रात्री
इथं लागले तिथं पण हे झालं. गरम गरम खोबरं तेल लावून हात
द्या ना मग आता लावा ना त्याच्या पायाला काय तरी.
म्हणजे तरी लावून तो एवढा काय नाजूक आहे का?
लावतो का गरम खोबरं तेल करून हात? झोम ते ठेवणार ते.
लय हसा हसा झाला तर दुकानात मध्ये.
मग ते गरम लाव ना, ते थंड कमी.
तिने ते स्प्राईट मागायच्या स्पिरिट माझ्या. तिला म्हणलं मावशी, हां म्हणलं मावशी, म्हणलं अहो स्पिरिट म्हणलं तुम्हाला मेडिकलमध्ये मिळेल, इथं स्प्राईट म्हणलं तुम्हाला स्प्राईट हवं असेल ते मागा.
चुकून त्या तोंडातून निघला असेल ते. हम्म.
मग ती म्हणते मग दुकानवाला इथंच नाही म्हणलं, संपलं म्हणलं स्प्राईट.
तर गाईज मला सगळ्यांच्या कमेंट आल्या होत्या की ते सुकडीचे पॅकेट आहेत, म्हणजे ते नाही का अंगणवाडीतून खाऊ मिळाला होता.
ती चुकीच्या
तर मी हा मिनी व्लॉगला मला रीलला कमेंट आलं होतं की ते खाऊ नको म्हणून, खाऊ नको म्हणून.
ती ह्याला कमेंट नव्हत्या आल्या, रील्सला होत्या.
आता मी ते ठेवलंय, आता मी ते गाईला वगैरे गाईला चारेल, कारण सगळ्यांच्या
ए मम्मी बद्दल काय बोलू नको.
तुला असं म्हणायचं का मम्मी गाई आहे, गरीब गाई, तर ते खाणार नाही आहे गाईज मी, ते मी गाईला चारण, कारण सगळ्यांच्या एवढ्या कमेंट बघितल्या म्हणून नाही का वाटतं की नको खायला.
मग गरीब काय आमची. चला
सो आता जेवण वगैरे झाले, मस्त बसलोय गप्पा मारत सगळे.
माझं देतो ना दोन चार रुपये. हा पैसे कसले पैसे?
इथं बघा.
मी गरीब माणूस आहे बाबा, का नाही? काकू दे की त्याला पैसे दोन चार रुपये.
लाज आहे का बिन लाजाचा तो?
त्याला काय आला त्याला आईकडेच पैसे मागणार ना. आहे का आता आईकडेच पैसे मागणार काहीच.
त्याच्याकडे आहेत की पैसे भरपूर. अरे आहेत त्याच्याकडं.
कुठे आहेत पैसे इकडे?
नाही.
नाही म्हणतोय तो. बरं सकाळी बसला पैसे दे.
आमच्या घरात अशी अशीच कॉमेडी असते आमच्या घरात. हाय गाईज, आता वरती आले. मला एक कमेंट वाचायची होती. आपल्या ब्लॉगला एक कमेंट आली होती, एका ताईंनी केली होती, अशंक म्हणून आय डीचं नाव आहे. <laughs> ऐका, खूप मोठी कमेंट केली त्यांनी. Please be careful the as you are planning your delivery in government hospital. Please check all all the reviews and facilities like एमर्जन्सीला blood bank available आहे का, baby needs any extra care, all this facilities are available or not. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की एकदा चेक करतो सगळं नाही का, फॅसिलिटीज वगैरे आहे का तिथं, बाळाला जर ब्लड वगैरे कमी पडलं किंवा मला ब्लड कमी पडलं तर तिथं अशा सुविधा आहेत का सगळ्या. <clears throat> Thank you so much असं तुम्ही चांगली कमेंट केल्याबद्दल. आणि हो, तिथं सगळ्या सुविधा आहेत जिथं आम्ही नाव टाकलं आत्ता. सो आमच्या त्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या अशा सुविधा आहेत आणि हॉस्पिटलसुद्धा खूप जास्त चांगलं आहे. म्हणजे ते गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे, पण तुम्हाला सांगते तिथं सगळ्या सुविधा आहेत ना त्या खूप चांगल्या आहेत. डॉक्टर्ससुद्धा खूप चांगले आहेत आणि डॉक्टर काळजी घेतात पेशंटची खूप जास्त. आणि त्यांनीच कमेंट केली आहे, <clears throat> also do not eat salty food. डिलिव्हरीनंतर बेबीला one year salty salt आणि शुगर द्यायचं नसतं, आत्तापासूनच सवय लावू. Also do not exercise stretch for normal delivery, त्यामुळे ना कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. रेस्ट कर, डॉक्टर डिसाईड करतात. सी सेक्शन कर सी सेक्शन करतात मोस्टली, कारण नॉर्मल डिलिव्हरीमध्ये रिस्क असते हेवी ब्लड लॉसची आणि आता डॉक्टर रिस्क नाही घेत. हो, हे तर एकदम बरोबर आहे. बाळाचा श्वास गुदमरण्याचे पण चान्स चान्सेस असतात, म्हणून डॉक्टर लोक पण जास्त रिस्क नाही घेत. लवकर एमर्जन्सीमध्ये त्यांना पण करावं लागतं आणि मग ते निर्णय घेतात सी सेक्शनचा, असं मी पण ऐकले भरपूर जणांकडून. आणि तुम्ही सांगितलं सॉल्टी आणि जास्त शुगर वगैरे नाही खायची, सो ते पण मी त्याची पण काळजी घेईन. आणि thank you so much, तुम्ही एवढी चांगली कमेंट केली आणि एवढं सांग सगळं मला व्यवस्थितपणे सांगितलं. आता तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर अशा कमेंट करत जावा, कारण की त्याच्याने ना मला पण कळतं की काय केलं पाहिजे नक्की. सो अशा कंडिशनमध्ये नाही का आता मला तीनच महिने राहिले ते, पण मला इतकी जास्त भीती वाटते माहीत नाही का, पण मला भीती वाटते. रीलला जरी अशी नॉर्मली स्क्रोल करताना असं रील बघितली ना, असं कोणची डिलिव्हरीच्या रिलेटेड, तरी माझ्या मनात असं नाही का काही पण येतं. सो त्याच्यामुळेच गाईज मी आता झोपताना दोन उशा प्रतीकने तयार केल्या ते. त्या उशा त्याने मला सांगितलं तू कंपल्सरी पाटणीला घेत जा, तुझा सपोर्ट तुला मिळेल. आणि खरंच पाटण एवढी दुखायला लागली आता, कंबर इतकी अवघडायला लागली आहे, त्याच्यामुळे प्रतीक मला खूप जास्त ओरडला आणि बोलला तू आता कंपल्सरी उशा घ्यायच्यात त्या दोन, एक पाटणीच्या इथं म्हणजे बॅकला आणि एक पोटाच्या पुढं, उशी घेऊनच झोपायचं. <laughs> तर thank you so much ताई कमेंट केल्याबद्दल, आणि मी ही सगळी काळजी घेईल. सो ह्या कमेंट मला अशा तुम्हाला वाचून दाखवायच्या होत्या गाईज. आणि ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. आज काय आम्ही जास्त असं काही जास्त बोललेलो नाही मला असं वाटतंय ब्लॉगमध्ये, कारण आज नॉर्मल दिवस गेला आणि फक्त आज आम्ही जेवण चांगलं केलं, चिकन चिकन खाल्लं होतं. सो चला आजचा व्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. उद्या भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.